श्री स्वामी समर्थ. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखंड दिवा कसा लावायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. संपूर्ण जगताची आई असणाऱ्या मातेचा जागर सुरू होत आहे. देवीची वेगवेगळी रूपे आपल्याला माहीत आहेत. या नवदुर्गांची नऊ शक्तींची उपासना करण्याचा कालावधी म्हणजे नवरात्र. शक्तिस्वरूप असणाऱ्या नवदुर्गा या आपल्या रूपांमधून, कार्यामधून संपूर्ण मानवजातीला सदाचरणाचे, सेवेचे, धैर्याचे, अध्यात्माचे धडे देत असते. आपली पूर्वापारपासून चालत आलेली समृद्ध अशी प्राचीन संस्कृतीचा, वेदांचा, कला, सिद्धी, मंत्र, उपचार अशा विविध गोष्टींची ओळख आणि जाणीव ही याच काळात होते. आणि आपला प्राचीन उज्ज्वल परंपरेचा वारसा, घटस्थापनेचा वारसा, कन्यापूजन, अखंड दीप, मंगल कलश, ज्योत लावणे, उपवास, आई भगवतीच्या विविध रूपांची सेवा करणे इत्यादी सर्व वारसा हा आपण पुढच्या पिढीला नकळतपणे देत असतो. तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रामध्ये भगवती मातेला अखंड दिवा लावला जातो. नऊ दिवस हा दिवा सतत तेवत ठेवला जातो. दिवा, दीपक हे मांगल्याचे, उज्ज्वल प्रकाशाचे, प्रगतीचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या कालावधीमध्ये अखंड दिवाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या कालावधीमध्ये दिवा कोणी लावावा, कधी लावावा, दिवा कसा लावावा असे एक ना अनेक प्रश्न पडत असतात. चला तर मग त्याविषयी आपण माहिती पाहूयात. दिवा कोणी लावावा लावावा व कधी लावावा? आई भगवतीला आपली सर्व मुले प्रिय असतात. श्रोते हो, आपल्या घरामध्ये घटस्थापना होत असेल किंवा काही घरांमध्ये घटस्थापना होत नसेलही, अशांनीही आपल्या घरामध्ये अखंड दिवा ही सेवा नक्की रुजू करायची आहे. कारण काही जणांकडे मूळ घरी सर्व देवीचे देवतांचे टाक असल्यामुळे, मूर्ती असल्यामुळे त्यांना घटस्थापना करता येत नाही. नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी असल्यामुळे घटस्थापना बसवण्यामध्ये अडचणी येतात. अशावेळी अखंड दिवा ही सेवा आपण नक्कीच करू शकतो. ही सेवा स्त्री, पुरुष, कुमारिका, मुले, विधवा स्त्रिया अगदी कोणीही सेवा करू शकतो. दिवा कसा लावावा याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूयात. घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापनेच्या मुहूर्तावरच दिवे अखंड दिवा ही सेवा आपल्याला करायची आहे.
ज्या ठिकाणी आपला देव्हारा आहे, देव आहे, त्याच्यासमोर अथवा शेजारी एका पाटावरती आपण अखंड दिवा लावू शकतो. यासाठी सर्वप्रथम दिव्याला हवा लागणार नाही, फॅनमुळे तो विझला जाणार नाही इत्यादीची काळजी घेऊन तशी जागा निवडावी. ती जागा स्वच्छ करून चौरंग अथवा पाट मांडावा. ज्यांच्याकडे घट बसणार आहेत त्यांनी घटाच्या समोर दिवा लावावा, तर ज्यांच्या घरी घट बसत नाहीत त्यांनी फक्त दिवा लावावा. यासाठी आपल्याकडे जो दिवा असेल तो दिवा लावावा. दिवा मोठा असावा जेणेकरून तेल जास्त बसेल व दिवा शांत होणार नाही. दिवा कोणत्या प्रकारचा असावा तर आपल्याकडे जो दिवा असेल तो कोणत्याही धातूचा दिवा चालेल. धातू कोणाकडे पितळेचा, चांदीचा, त्याचप्रमाणे तांब्याचा, दगडी दिवा ही असतात. अगदी तुम्ही मातीची पंती लावली तरीही चालेल. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत, काही खूप महाग आहेत. तेच दिवे घेतले पाहिजेत असे काही नाही. आपल्या शक्तीप्रमाणे, इच्छेप्रमाणे आपण मोठा दिवा निवडावा व हाच दिवा लावावा. देव हा शेवटी भावाचा भुकेला असतो, त्याला तुमचा सच्चा भाव, सेवा हवी आहे. दिवा हा स्वच्छ करून पाटावरती वस्त्र टाकावे. आपल्या कुलदेवतेचा फोटो असेल तो तर तो पाटावरती ठेवावा. टाक आणि मूर्ती ही आपल्या घटी बसवतो, त्यामुळे ती हलवता येत नाही. फोटो नसेल तर फक्त दिवा घ्या. पाटावर अंथरलेल्या वस्त्रावरती एक ताट ठेवा. ताटामध्ये तांदळाने किंवा कुंकवाने अष्टदल काढा. त्यावर हळदी कुंकू टाका, नमस्कार करा, फूल ठेवा. त्या अष्टदलावर दिवा ठेवा. दिव्यात लावण्यासाठी नऊ दिवस पुरेल इतकी वात घ्या. वात ही the double करून लावावी. वात ही शक्यतो कापसाचीच असावी, जेणेकरून तिला जास्त काजळी येत नाही व ती अखंड तेवत राहते, मध्येच शांत होत नाही. काही महिला या नोकरीनिमित्त बाहेर जात असल्यामुळे त्यांना सतत दिव्याची काजळी काढणे जमत नाही. त्यामुळे काप कापसाचीच जर वात आपण घेतली तर ती सकाळी लावल्यानंतर संध्याकाळपर्यंत नक्कीच तेवत राहते. दिवा जास्त वेळ राहण्यासाठी, त्याचप्रमाणे दिव्याला जास्त का काजळी न येण्यासाठी दिव्यामध्ये कापूर ठेवावा. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करावे, फूल वाहावे, नैवेद्य दाखवावा. दिव दीप प्रज्वलित करून घ्यावा. दीप प्रज्वलित केल्यानंतर ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते असा देवीचा मंत्र म्हणावा. नवरात्रामध्ये घट बसवा अथवा नका बसवू, पण दिवा नक्की लावा.
आता दिव्याची काजळी कशी काढायची किंवा दिवा शांत झाला तर काय करायचे याविषयी माहिती पाहूयात. दिव्याची काजळी काढताना दिवा चालू असतानाच आपण दुसरा एक दिवा त्याच दिव्याने प्रज्वलित करून घ्यायचा आहे व नंतर आपण काजळी काढायची आहे. काजळी काढल्यानंतर प्रज्वलित केलेल्या दिव्यानेच तो आपली जो दिवा आहे तो पुन्हा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे त्याच दिव्याने दुसरा दिवा पेटवलेला असल्यामुळे ती ज्योत अखंड राहते, त्यामध्ये खंड पडत नाही. आता कधी कधी काय होते की वाऱ्या वाऱ्यामुळे, हवेमुळे किंवा लहान मुले खेळत असतील तर त्यांच्या झपक्याने दिवा शांत होतो. अशा वेळी मनामध्ये काहीही किंतु परंतु न आणता, भीती न बाळगता देवीकडे क्षमा मागायची आहे व तो दीप पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. माफी मागताना आपल्याकडून दिवा शांत झाला व पुन्हा मी तो प्रज्वलित करत आहे, माझ्या चुका पोटात घे आणि माझ्याकडून आई भगवती तुझी जास्तीत जास्त सेवा घडू दे अशी विनंती करायची आहे आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करून दिव्याला नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे अखंड दिवा ही सेवा घटस्थापनेच्या दरम्यान नवरात्रामध्ये सर्वांनी रुजू करावयाची आहे. तुम्हा सर्वांकडून माता भगवतीची जास्तीत जास्त प्रमाणात सेवा घडो, तिचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो हीच माता भगवतीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.